झालेलं ते खूप बरोबर झालेलं आहे. असंच न्याय मिळाला पाहिजे प्रत्येक मुलीला, प्रत्येक बाईला. कारण हे असं जर मारण्यात आलं तरच मला वाटते की हा न्याय मिळेल आणि भ्रूण हत्या किंवा हे सगळं थांबेल, की जे श्वसन वगैरे आहे, मुलींवरचे अत्याचार, ते सगळे थांबले जातील. जर कारवाई नाहीच केली, खूप वेळ लावला कारवाईला, तर मुली सुरक्षित आहेत आपल्या देशात हे समजलं जाणारच नाही. पण झालेलं हे खूप बरोबर झालेलं आहे. असंच मला तर वाटते ज्या दिवशी होईल ना त्या दिवशीच गोळी मारून त्यांना ठार करावं.
भारतीय न्यायव्यवस्था आहे की त्याच्यावर तर पूर्ण विश्वासच आहे, 100% विश्वास आहे. पण आता वाढत्या घटना बघितल्या तर जेवढ्या घटना जेवढ्या वेगाने वाढतात आहे, तेवढ्या वेगाने होणाऱ्या गुन्हेगारांना शिक्षा तेवढ्या वेगाने मिळते असं अजून तरी काही पाहण्यात नाही, वाचण्यात नाही किंवा कुठलाही असा काही आम्हाला न्यूज आलेली नाहीये की काल घटना घडली आणि 8 दिवसात त्या आरोपीला शिक्षा मिळाली वगैरे. त्याच्यामुळे जी बदलापूरची घटना झाली आणि त्याच्यामध्ये त्याचा जो कोणी आरोपी होता त्याचं जे एन्काउंटर झालं ते एका अर्थाने की योग्य झालं असं मला वाटतं, कारण त्याची दहशत बाकीच्या लोकांना पोहोचेल तिथपर्यंत आणि पुढे या घटना होणार नाहीत याची काळजी सगळ्या किंवा मनात भीती असली तर या घटना खूपशा कमी होतील, बंद होतील. कमी होण्यापेक्षा बंद होणं हे जास्त महत्वाचं आहे. भारतीय न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहेच, आज नाही तर उद्या त्या आरोपीला शिक्षा झालीच असती. पण दिल्लीमधली निर्भया म्हणा किंवा आपल्या महाराष्ट्रात सुद्धा बऱ्याचशा घटना अशा झालेल्या आहेत की त्याच्या केसेस अजून पेंडिंग आहेत. तर अशा आरोपींना मोकाट सोडण्याऐवजी तिथल्या तिथे जर शिक्षा दिली तर आज ही शिक्षा हजार लोकांना एक डोळ्यासमोर एक उदाहरण म्हणून होते की आपण या गोष्टी करायला नकोत म्हणून. धन्यवाद.
जे झालंय ते बरोबर झालंय. पोलिसांनी असंच सर्वांनाच जे काय ते हत्या करतात त्यांना सर्वांनाच असंच मारलं पाहिजे. भर चौकात त्यांना घेऊन सर्वांच्या ताब्यात देऊन, जनताच्या ताब्यात देऊन, जनतांचं मत घेऊन, सर्वांचं मत घेऊन त्यांना असेच मारलं पाहिजे.
पोलिसांनी तर योग्यच केलं, कारण की त्या एवढूशा चिमुरड्यांना जे काय झालं ते चुकीचं होतं. कारण की पुढे येणारी पिढी जे आहे त्यांच्या आई वडिलांना आता प्रश्न पडतील की बाबा आम्ही आमच्या मुलांना शाळेत पाठवायचं की नाही. आता त्या 2-4 किती वर्षाच्या मुली असतील त्यांना काय समजणार होतं. आताच्या मुली 10 वर्षाच्या जरी झाल्या तरी त्यांना एवढ्या काही गोष्टीची माहिती नसते. त्या चिमुरड्यांना काय समजलं असेल, त्यांना किती वेदना झाल्या असतील. त्यामुळे जे पोलिसांनी केलं ते सगळं योग्यच केलं.
ज्युडिशरी सिस्टम मध्ये अजून तसे स्ट्रिक्ट लॉ नाही जे पाहिजे. तर असं बघायला गेलं तर एक वेळ बरंच झाला, शेवटी आरोपीला शिक्षा भेटली आणि ती शिक्षा भेटणं सुद्धा गरजेचं होतं. नाहीतर असे क्राईम सीन्स अजून इंडियामध्ये वाढत जातील आणि ते खूप धोकादायक आहे.
खूप योग्य झालंय. मला सुद्धा ते पटतंय, कारण की असं चिमोर झालेला अन्याय आपण सहन नाही केला पाहिजे, कारण की आपली सुद्धा बहीण असते, आपली सुद्धा आई असते, तर आपण सुद्धा रिस्पेक्ट केला पाहिजे. ज्यांनी पोलिसांनी जे त्यांचं हात उचललाय तो बरोबर केलेला आहे असं मला वाटतं.
मला तरी वाटतं हे योग्यच झालं, कारण की ज्याला लहान मुलीवर अत्याचार करताना तिच्या वयाचा विचार करावा असा नाही वाटला, त्याच्या बाबतीत असंच घडलं पाहिजे. त्यांनी पोलिसांनी योग्यच केलंय, भले ते अनावधानाने झालंय, त्यांच्यावर बंदूक धरल्यामुळे असं त्यांनी केलंय, पण ते झालं ते योग्य झालं असं मला वाटतं एक महिला म्हणून. आणि
समाजामध्ये सर्वांना जे असेल जो जो काही कृत्य करेल त्यांना वचक बसली पाहिजे, हे केलेले योग्य आहे.
आणि जे पोलिसांनी केलं ते माझ्या मते 100% खरं आहे. त्यांना एन्काउंटरमध्ये मारलं किंवा गोळ्या झाडल्या ते योग्यच आहे. आणि ही माझीच नाही तर अख्ख्या जनतेची प्रतिक्रिया असणार आहे, कारण त्यांना पोसून देशाचा पैसा खर्च करून काही उपयोग नाही. अशा लोकांना असे शासन झालंच पाहिजे. हे कोर्ट कचेऱ्यामागे लागण्यात काही अर्थ नाही आणि जे झालं ते योग्य झालं. मला वाटतं चांगली भूमिका हे झाली.
जे पोलिसांनी केलं ते योग्यच केलं, असं व्हायलाच पाहिजे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. लहान मुली आहेत, आपल्या मुलींसारख्याच मुली असतात त्या, हे त्यांना समजलं पाहिजे.
झालीच पाहिजे, कारण का शिक्षा झाल्याशिवाय बाकीच्यांना त्याची अद्दल घडणार नाही, बाकीच्यांना कळणार नाही की आपण जर असं वागलं तर आपल्याला पण अशी शिक्षा होईल असं. त्यासाठी त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. पण जर वेगळ्या पद्धतीची शिक्षा झाली असती तर बरं झालं असतं. म्हणजे त्याला सगळ्यांसमोर तुडवून मारायला पाहिजे होतं सगळ्यांनी, अशी शिक्षा झाली असती तर बरं झालं असतं.
मारलंय तर बरोबरच केलंय. लहान मुलीवरती एवढं हे करणं चुकीचंच आहे. सध्या खूप हल्ली तर खूपच जास्त होतंय, तर त्यांचं स्टेप घेणं हे बरोबरच आहे. आणि मी तर बोलते असं काही पुन्हा होऊ नये म्हणून त्याने ते जे केलंय ते केलंच पाहिजे. आणि पुढे सुद्धा असं काही झालं तर त्या क्षणी टाइम न घालवता त्यांनी त्या क्षणी तसंच केलं पाहिजे जसं त्यांनी आता एन्काउंटर केलंय. म्हणजे गोष्टी हळूहळू कमी येतील. जर आपण असंच थांबलो ना तर गोष्टी कमी नाही येणार. जेव्हा आपण स्टेप उचलू तेव्हाच तर पुढचं सगळं कमी येईल ना, असं तर होणार नाही. म्हणून मी तर बोलते की जेवढं सगळं झालंय ते बरोबर झालंय आणि असंच पुढे पण केलं पाहिजे की वेळ न घालवता त्यांनी एन्काउंटर केलंच पाहिजे.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या 1st News Marathi ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.